गौतम बुद्ध आणि देवदत्त दोघेही एकाच राजघराण्यात जन्मले होते, पण त्यांचे विचार किती वेगळे होते ना. बुद्धांनी शांती, करुणा आणि सत्याचा मार्ग स्वीकारला, तर देवदत्त त्याला फक्त सत्ता हवी होती. लोक बुद्धांचे अनुयायी होऊ लागले. त्यांची शिकवण सगळीकडे पसरू लागली आणि हे पाहून देवदत्ताच्या मनात जळफळाट सुरू झाला. बुद्धांना एवढं मोठं का मानलं जातं? मी त्यांच्या इतकाच हुशार आहे. मी मोठा का होऊ शकत नाही? सत्ता हवीच होती. एक दिवस देवदत्त थेट बुद्धांच्या समोर गेला. तो आवाजात खोटा नम्रपणा आणत म्हणाला, भगवान, तुम्ही आता वृद्ध झालात. संघाची जबाबदारी मला द्या. बुद्धांनी शांतपणे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात करुणा होती, पण दृढताही. ते म्हणाले, देवदत्ता, संघ म्हणजे सत्ता नाही. तो आत्मशुद्धीचा मार्ग आहे. जो लोभ, क्रोध आणि अहंकार सोडतो तोच खरा नेता असतो. हे ऐकून देवदत्ताचा चेहरा लाल झाला. मुठी आवळल्या गेल्या. माझी किंमत शून्य. मला संघ द्यायला नकार. हे नाही सहन होणार. त्याने ठरवलं, बुद्धांचा नाश झाल्याशिवाय मला संघ मिळणार नाही. मग तो नाश करायलाच हवा. पहिला हल्ला, भयंकर हत्ती. देवदत्ताने पहिला कट रचला. बुद्धांना ठार मारण्यासाठी एका क्रूर हत्तीला मद्य पाजायचं. एक भयंकर हत्ती, लाल डोळे, मद्याच्या नशेत चिडलेला. लोक घाबरले. स्त्रिया किंचाळू लागल्या. भगवान, हा हत्ती तुम्हाला चिरडून टाकेल. शिष्य भयभीत झाले. पण बुद्ध, ते शांत उभे होते. त्यांनी हत्तीच्या डोळ्यात प्रेमाने पाहिलं आणि काय आश्चर्य, क्षणात हत्ती थांबला. त्याने आपलं विशाल डोकं खाली झुकवलं आणि बुद्धांच्या चरणांशी लोळू लागला. देवदत्ताचा पहिला कट पूर्णपणे यशस्वी झाला. हे कसं शक्य आहे? बुद्धांना काहीच भीती वाटत नाही का? भिक्खूंमध्ये फूट पाडण्याचा कट. जर मी बुद्धांना मारू शकत नाही तर त्यांचा संघ मोडायचा. देवदत्ताने काही भिक्खूंना फूस लावली. बुद्ध आता वृद्ध झाले आहे.
मी तुम्हाला खरं धर्म शिकवीन. काही भिक्खू फसले. ते देवदत्ताच्या गटात गेले. पण काही काळातच त्यांना सत्य समजलं. ते पुन्हा बुद्धांकडे परतले आणि देवदत्ताचा दुसरा कटही फसला. पण आता त्याने शेवटचा आणि भयंकर कट रचला. पर्वतावरून मोठा दगड ढकला. बुद्ध एका संध्याकाळी आपल्या शिष्यांसोबत गृध्रकूट पर्वतावरून खाली जात होते. याच वेळी देवदत्ताने आपल्या माणसांना आज्ञा दिली, बुद्ध ज्या वेळी खाली जात असतील त्यावेळी त्यांच्यावर एक मोठा दगड ढकला. तो त्यांना ठार करेल. त्याच्या माणसांनी एक विशाल दगड जोरात ढकलला. तो वेगाने बुद्धांच्या दिशेने कोसळू लागला. शिष्य घाबरले. भगवान, सावध, हा दगड आपल्याला ठार करेल. पण बुद्ध ते अजिबात घाबरले नाही. त्यांनी फक्त शांत डोळ्यांनी वर पाहिलं. आणि काय आश्चर्य, तो विशाल दगड बुद्धांवर येणार तोच त्याचा वेग मंदावला आणि तो बाजूला पडला. पण एक छोटासा तुकडा तुटला आणि बुद्धांच्या पायाला लागला. त्यांच्या पायातून रक्त वाहू लागलं. शिष्य व्याकुळ झाले. भगवान, तुम्ही ठीक आहात ना? बुद्धांनी फक्त हसून उत्तर दिलं, क्रोध, द्वेष आणि मत्सर माणसाला आंधळ करतात, पण प्रेम, शांती आणि करुणा यांच्यासमोर कोणतीही शक्ती टिकू शकत नाही. देवदत्ताचा अहंकार आणि त्याचा नाश. बुद्ध अजूनही आपल्या मार्गावर चालत राहिले, जणू काही घडलंच नाही. हे पाहून देवदत्ताला धक्का बसला. तो निराश झाला. मी इतका मोठा कट केला तरी बुद्धांना काहीही फरक पडला नाही. मी त्यांचा कधीच पराभव करू शकत नाही. पण तरीही त्याचा अहंकार तसाच होता. काही वर्षांनी त्याच्या वाईट कर्मांमुळे तो आजारी पडला. त्याच्या शरीरात शक्ती राहिली नाही. तो एकाकी पडला. कुणीच त्याला मदत करायला नव्हतं. आणि शेवटी त्याच्याच कर्मांनी त्याचा विनाश केला. या कथेची शिकवण. एक, वाईट इच्छांमुळे शेवटी स्वतःचाच नाश होतो. दोन, खरा महान तोच जो संकटातही शांत राहतो. तीन, प्रेम, क्षमा आणि धैर्य यांच्या पुढे कोणतीही शक्ती टिकत नाही. चार, मत्सर आणि अहंकार माणसाला संपवतो, तर करुणा आणि शांती माणसाला अमर करतात. ही कथा आपल्याला शिकवते, संकट कितीही मोठं असो, जर आपली वृत्ती सकारात्मक आणि शांत असेल तर कोणीही आपल्याला हरवू शकत नाही. नमो बुद्धाय.